शेगाव ते बाळापूर रोडवरील आनंद विहार परिसरामध्ये 9 मे 2025 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास गौण खनिज रेतीची चोरी करत असल्याचं निदर्शनास आल्यानंतर तहसीलदार दीपक बाजड यांच्या तक्रारीवरून 4 जणांविरुद्ध शेगाव शहर पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. आरोपी शेख गफ्फार उर्फ मोहसिन शेख, शिवा दाणे, विकी दाणे आणि आदित्य दाणे सर्व राहणार खिरोडा हे परवानगी विना रेती भरलेले टिप्पर वापरून रेतीची वाहतूक करत होते. कारवाईसाठी अधिकाऱ्यांनी थांबवण्याचा इशारा दिला असता आरोपींनी टिप्पर भरधाव वेगात पळवत रेती रस्त्यावर टाकून दिली आणि घटनास्थळावरून पलायन केले. यावेळी तहसीलदार व त्यांच्या सहकाऱ्यांना शिवीगाळ करत धमकावले गेले असून शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचंही तक्रारीत नमूद केलंय. या प्रकरणी भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांसह मोका आणि गौण खनिज कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास उपनिरीक्षक पाटील करीत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.